जीवा शिवाची बैल जोड, जाईल बिगीन आपली पुढं हो.
वर्षभर शेतकऱ्याच्या शेतात राबणाऱ्या शेतकऱ्यांचं सर्जा राजा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बैलांची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी साजरा केला जाणारा सण म्हणजे बैलपोळा. या दिवशी बैलांना सजवून त्यांची मिरवणूक काढण्याची प्रथा आहे. वर्षभर शेतकऱ्याच्या शेतात राबणाऱ्या बैलांचा हा सण आहे. मात्र आता शेतीच्या आधुनिकीकरणामुळे गुरांसह बैलांचा वापर कमी झाल्यानं बैलांची जागा आता ट्रॅक्टरने घेतली आहे. बैलांची संख्या कमी होत चालल्यानं बैलांविनाच बैलपोळा साजरा करण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली आहे. अहिल्यानगरच्या अकोले शहरात बैलांविनाच ट्रॅक्टरचा आगळ्या वेगळ्या पद्धतीनं पोळा साजरा करण्यात आला. शेकडो ट्रॅक्टरची मिरवणूक अकोले शहरातून आज काढण्यात आली. ट्रॅक्टर मालकांनी ट्रॅक्टरला बैलाप्रमाणे सजवून फुगे, गोंडे, रंगीबेरंगी रिबीन बांधून महात्मा फुले चौकातून बँड वाजवत अकोले शहरातून ट्रॅक्टरची मिरवणूक काढत ट्रॅक्टर पोळा साजरा करण्यात आला. अकोले तालुक्यातील ग्रामीण भागात बैलांना सजवून त्यांची मिरवणूक काढत बैलपोळा साजरा करण्यात आला. मात्र यंदा अकोले तालुक्यातील काही गावांमध्ये लंपी रोगाची साथ आल्यानं बैलपोळ्यावर लंपीचं सावट आलं आहे. ग्रामीण भागात लंपी आजाराचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणावर वाढत आहे. हा आजार वाढल्यामुळे बैलपोळा हा सण यंदा साध्या पद्धतीनं साजरा करण्यात आला. तर अनेक भागात बैलांविनाच ट्रॅक्टरची मिरवणूक काढत पोळा हा सण साजरा करण्यात आला. प्रतिनिधी Pradeep Kadam, M H Marathi, Akole, Ahilyanagar.
जीवा.